वळूयात पुढच्या बातमीकडे. देशाच्या इतिहासातल्या काही घटना अशा असतात ज्या कधीही न विसरता येण्यासारख्या असतात. एकोणीसशे चौऱ्याऐंशीचं वर्ष हे भारताच्या इतिहासातलं प्रचंड वादळी वर्ष. याच वर्षी पंजाबमध्ये प्रचंड हिंसाचार उसळला होता. या हिंसाचाराला जबाबदार जर्नैल सिंग भिंद्रनवालेवर कारवाई करण्यासाठी भारतीय फौजा पंजाबच्या सुवर्ण मंदिरात घुसल्या. या कारवाईनंतर तीन महिन्यांमध्ये इंदिरा गांधी यांची हत्या झाली आणि त्यानंतर दिल्लीमध्ये दंगली उसळल्या. पण चाळीस वर्षांनंतर हे सगळं पुन्हा सांगण्याचं औचित्य काय? त्याचं उत्तर आहे Rahul Gandhi. Rahul Gandhi यांनी परदेशी विद्यापीठात विद्यार्थ्यांशी बोलताना दिलेल्या एका उत्तरामध्ये पंजाबमधल्या त्या घटनांविषयी माफी मागितली आणि नवा वाद सुरू झाला. पाहूया त्याच संदर्भातला रिपोर्ट.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी, सुवर्ण मंदिर, अमृतसर. दोन हजार पंचवीस, ब्राऊन युनिव्हर्सिटी, अमेरिका. तब्बल एकेचाळीस वर्षांपूर्वी झालेल्या ऑपरेशन ब्लू स्टारबद्दल Rahul Gandhi यांनी अमेरिकेत माफी मागितली.
But I'm more than happy to take responsibility for everything that the Congress Party has ever done wrong in its history.
You haven't tried to reconcile with the Sikhs.
Brown विद्यापीठात एका शीख तरुणानं राहुल गांधींना तीन प्रश्न विचारले.
What attempts are you making? Because if you continue like this,
त्या प्रश्नांना उत्तर देताना राहुल गांधींनी शीख समुदायाची माफी मागितली.
you haven't tried to reconcile with the Sikhs. What attempts are you making? Because if you continue like this, B J P is also gonna make its way into.
No, I have publicly stated that what happened uh, in the eighties was wrong. I have been to the Golden Temple multiple times. I have an extremely good relationship with the Sikh community in India and a loving relationship with them. But I'm more than happy to take responsibility for everything that the Congress Party has ever done wrong in its history.
या संभाषणाला संदर्भ होता ऑपरेशन ब्लू स्टार आणि त्यानंतरच्या शीख दंगलींचा. जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी हे भारताच्या इतिहासातलं वादळी वर्ष होतं. पंजाबमध्ये कट्टरपंथी आणि खलिस्तानवादी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जर्नेल सिंग भिंद्रनवालेने प्रचंड हिंसाचार माजवला होता. शीख समुदायाचे आराध्य दैवत असणाऱ्या सुवर्ण मंदिरात बसून भिंद्रनवाले कारवाया चालवत होता. भिंद्रनवालेवर कारवाई करण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सुवर्ण मंदिरात सैन्य घुसवलं. कारवाईत भिंद्रनवाले यांचे समर्थक मारले गेले. कारवाईत चारशे त्र्याण्णव नागरिक आणि त्र्याऐंशी जवानांचाही मृत्यू झाला. हिंसाचारासाठी इंदिरा गांधीच जबाबदार असल्याची भावना शीख समाजात पसरली. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी शीख सुरक्षा रक्षकांनी इंदिरा गांधींची गोळ्या झाडून हत्या केली. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर दिल्लीत शिखांविरोधात दंगली उसळल्या.
या सगळ्या घटनांना काँग्रेसच जबाबदार असल्याचा शीख समुदायाचा विश्वास आहे. आणि तिथल्या विद्यार्थ्यानं राहुल गांधींना तीन प्रश्न विचारले. तुम्ही शिखांबाबत बोलता, परंतु तुम्ही शिखांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण करता. आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य हवंय, जे काँग्रेस सरकारमध्ये नव्हतं. दलित अधिकारांबद्दल आनंदपूर साहिब रेझोल्युशन काम करतं, पण काँग्रेसनं त्यांना फुटीरतावादी घोषित केलंय. कोर्टानं सज्जन कुमार यांना शिक्षा दिली, पण अजूनही सज्जन कुमार सारखे नेते काँग्रेसमध्ये आहेत.
राहुल गांधींचं स्टेटमेंट वाचलं की त्यांनी सांगितलं, त्यावेळेस मी राजकारणात नव्हतो, लहान होतो, पण ज्यावेळेस ते मोठे झाले, ज्यावेळेस ते राजकारणात आले, खासदार झाले, त्यावेळेस जर त्यांनी ही माफी मागितली असती तर निश्चितच त्याला स्वागत आम्ही केलं असतं. पण आज ज्यावेळेस त्यांना लक्षात आलं की काँग्रेसचं कुठेतरी अस्तित्व संपुष्टात येऊन राहिलं आहे, कुठेतरी देशात काँग्रेसच्या मोठ्या प्रमाणात गळती सुरू झालेली आहे, मोठ्या प्रमाणात लोक काँग्रेसवर नाराज आहे किंवा काँग्रेसमध्ये काम करायला तयार नाही आहे, त्या क्षणी आता म्हणजे त्यांच्या पडत्या काळात त्यांनी या प्रकारची माफी मागणं ही म्हणजे राजकीय पोळी शेकण्यासारखं आहे आणि त्यांनी निश्चितच याचा राजकीय फायदा घेण्याचा ते प्रयत्न करतात आहे. या राहुल गांधींसारख्या नेत्यांनी या प्रकारची वागणूक करणे ही अपेक्षितच होती आणि म्हणून मी याचा निषेध करतो.
जे पंजाबमधलं ब्ल्यू स्टार ऑपरेशन आहे त्याबद्दल त्यांनी खेद व्यक्त करताना असं म्हटलंय की त्यावेळेस मी राजकारणात नव्हतो, पण आता या सगळ्या घटनांबद्दल मी माफी मागतो.
नाही, राहुल गांधींची ती एक भूमिका कायम राहिली आहे, चुकांची माफी मागणं आणि त्याच्यामध्ये काय चुकीचं नाही. याच्यापासून नरेंद्र मोदी आणि अमित शहानी काय शिकायला पाहिजे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी या तरुण नेत्यापासून काही शिकायला पाहिजे. ते हेच की चुका कबूल केला पाहिजेत मोकळेपणानं, ती लोकशाही आहे आणि लोकभावनांचा आदर केला पाहिजे.
शीख दंगलींबाबत याआधीही काँग्रेसनं माफी मागितली होती. आता पुन्हा एकदा राहुल गांधींनी माफी मागितली आहे.
But I'm more than happy to take responsibility for everything that the Congress Party has ever.
पण चाळीस वर्ष जुन्या जखमा या माफीनं खरंच भरतील का? Ramraje Shinde, N D T V Marathi, Navi Delhi.